हाय मित्रांनो, बऱ्याचशा बँका आहेत व्याजाने पैसे देतात. बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया जे व्याजाने पैसे देतात हे कधी माफ पण होतं, परंतु इतर बँका ज्या ठिकाणी तुम्हाला दोन जामीनदार आणि तुमचे कोरी चेक, तुमचे फोटो आणि प्लस तुमचा बॉन्ड अशा पद्धतीने जर घेत असतील तर मित्रांनो त्या बँकेचे व्याज घेऊ नका, कारण ती बँक तुम्हाला चक्रीवाढ व्याजाप्रमाणे ते कर्ज देत असते. जर तुम्ही यदा कदाचित 30,000 रुपये जर घेतले दोन जामीनदार ठेवून आणि तुमचे कोरे चेक देऊन किंवा काही इतर बॉन्ड वगैरे, तर त्या 30,000ला जर तुम्ही हप्तेच भरले नाही एक 5 महिने किंवा 6 महिने, मित्रांनो 30,000चे तुमचे 40 ते 50,000 रुपये होतील आणि वर्षभरात नाही भरले तर लाखापर्यंत पण जातात. त्यामुळेच आता अनुभव सांगतो माझा, मी पण असंच केलं होतं की माझ्या दोन मित्रांना मी माझ्यासाठी जामीनदार ठेवले आणि प्लस त्यांची चेक, त्यांचे फोटो आणि बॉन्ड अशा विविध प्रकारचे जी माझी ती गाय मेली होती त्या गाईसाठी मी कर्ज काढलं होतं. आणि मित्रांनो आज म्हणजे काल परत पुन्हा एक गाय विकली ते कर्ज फेडण्यासाठी. मित्रांनो ह्या ज्या टप्प्यातून अशा गोष्टी अनुभवातूनच भेटत असते आपल्याला. माझा अनुभव असा आहे, चक्रीवाढ व्याज ज्या बँका देतात त्या बँकांकडे तुम्ही जाऊ नका आणि हा आपल्या स्वतःला वाचवा, कोणालाही आपल्यासाठी जामीनदार घेऊ नका, कारण की ते चक्रीवाढ व्याज असं असतं की जामीनदाराला पण प्रॉब्लेम होतो, आपल्यालाही होतो आणि जास्तीत जास्त बँकेचा फायदा होतो. अशा वेळेस मित्रांनो 2 दिवस 8 दिवस उपाशी राहायची वेळ जरी आली ना तरी उपाशी राहून त्या बँकेचे पैसे आपल्याला द्यावा लागतात मित्रांनो. म्हणून त्याच्या अगोदरच आता माझा अनुभव असा, इथून पुढे मी कधीच असल्या कोणत्याही बँकेकडे जाऊन व्याजाने पैसे तर घेणारच नाही. आणि हा चक्रीवाढ व्याज खतरनाक असतं, ते माणसाला चक्रात टाकतं, इतकं काही चक्रात टाकतं की आपल्या मुलाबाळांच्या तोंडचा घास देखील आपल्याला त्या लोकांना नेऊन द्यावा लागतो. मित्रांनो त्यांना काही घेणं देणं नसतं, ते कमवण्यासाठीच बसलेले आहेत. म्हणून सांगतोय आपला तो तळतळ आहे. आणि हा तुम्ही म्हणणार सर मग तुम्हाला काही गरजच नव्हती ना तिथं जाण्याची, का आम्ही तुम्हाला बोलवायला आलतो की किंवा काय काय. जेव्हा आपल्याला अडचण असते ना, अडचणीच्या काळात माणूस योग्य तो निर्णय घेण्यासाठी कमजोर असतो आणि त्याला फक्त पुढचं दिसतं ती अडचण कशी सॉल्व्ह होईल आणि ती अडचण एक अडचण सॉल्व्ह करण्यासाठी त्याने ते प्रयत्न केलेले असतात, परंतु त्या प्रयत्नाला आज जर बघितलं तर 100 अडचण निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे चक्रीवाढ व्याज हे सोपं नाही. कुठल्या जर बँकेकडून लोन घेताय तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडियाकडून घ्या, ती गव्हर्नमेंटची बँक, म्हणजे त्या बँकेकडून तुम्हाला कदाचित सबसिडी मिळू शकते, सेटलमेंट होऊ शकते किंवा मग तुमचं कर्ज माफही होऊ शकतं. परंतु कोणत्याही बँकेकडून, ज्या बँका तुम्हाला दोन जामीनदार मागतात, तुमचे कोरे चेक मागतात, तुमचे फोटो मागतात आणि भरपूर अशा सह्या करून घेतात आणि त्या बँकेकडून तुम्ही कृपया कर्ज घेऊ नका. ते कर्ज एक चक्रीवाढ व्याजाचं कर्ज असतं. आणि मी तर विनंती करेल या फेसबुकच्या माध्यमातून, अशा ज्या ज्या बँका आहेत, ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना कर्ज देतात आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांना शेती विकण्याची सुद्धा वेळ येते कधी कधी किंवा इतर अडचणी निर्माण होतात, अशा बँकांकडे सरकारने नक्की लक्ष देणं गरजेचं आहे. आणि हा होता होईल तेवढ्या त्या बँकेचे जे चक्रीवाढ व्याज आहे ते कमी करणंही गरजेचं आहे. कारण की आपण सावकार सावकार नेहमी ओरडत असतो. सावकार जे व्याजाने पैसे देतात ते 5 रुपये, 2 रुपये, 3 रुपये टक्क्याने असतात, परंतु चक्रीवाढ व्याज हे 10 रुपये टक्क्याने असतं. म्हणजे हे डबल टिबल तीच तुम्हाला इतके काही हाल होते फेडता फेडता. आणि हा आपण सेटलमेंट करायला विचारतो किंवा मग आपण त्यांना काहीतरी त्याच्यासाठी तडजोड विचारतो, ते तर तसं नसतंच. ते ते काय म्हणतात, तुम्हाला टोटल अमाऊंट एकदाच भरावं लागेल. ज्यावेळेस आपल्याला एकदा टोटल अमाऊंट भरायची असते तेव्हा आपल्याकडे ती नसते आणि ते व्याज आणखी वाढत जातं. म्हणून सांगतो मित्रांनो, काळजी घ्या, कुठल्याही अशा बँकेकडून लोन घेऊ नका आणि दोन जामीनदार आपल्या पाठीमागं कधी ठेवू नका. मित्र ठेवा जो आपल्या आयुष्यात आपल्या नेहमी संकटामध्ये आपल्याला मदत करेल असा मित्र असू द्या, परंतु लोनसाठी त्या मित्राला जामीनदार ठेवू नका. आणि आपली पण काळजी घ्या, तुमची माझी सगळ्यांची काळजी घ्या. नमस्कार, बाय बाय.